जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे बघा गुरुपौर्णिमा. तर गुरुपौर्णिमा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर बघा, सकाळ सकाळ ब्लॉग सुरू करतोय, 9 वाजले. तर बघा, इकडे बघा, सोनाली बसले कांदा वगैरे कापत, नाश्त्यासाठी तयारी चालू आहे. इकडे पप्पा बसले टीव्ही बघत, आई किचनमध्ये आहे. आई बघा किचनमध्ये. हे तुम्हाला माहिती आहे की नाही मला माहिती नाही, पण आई करते मलिदा. कोण कोण बघते सांगा आणि तुमच्याकडे काय म्हणतात मलिदाला. तर बघा, आत्ताच पूजावर झाली, तुम्हाला दाखवतो जरा. हे बघा, पूजा झाली मस्तपैकी, एकदम फ्रेश रांगोळी काढली आहे सोनाली. आई म्हणते छान काढते रांगोळी सोन म्हण. हे बघा, कोथिंबीर. सोनाली गाणं म्हणते, पण मी माईक लावल्यामुळे तुम्हाला काही ऐकू येणार नाही गाण्याचं. हे बघा, पप्पा टीव्हीवर बसले. हे बघा, आता मस्तपैकी आभाळ वातावरण झालेलं आहे. तर हे बघा मित्रांनो, मलिदा मोठे मोठे तुकडे करून आई मिक्सरला लावत आहे. हे बघा, असं बारीक जरा असं दिसतंय. इकडे किचनमध्ये बघा, सोनाली करते नाश्ता. नाश्त्याला बघा सुशीला करते आणि गुरुपौर्णिमा निमित्त गोड शिरा करते. आई बघा कसं बघते. आता क्लिअरली येते चांगलं. तर असा बघा मित्रांनो, किचनमध्ये असा पसारा आहे आमचा.
सगळ्यांच्या किचन मध्ये असते. स्वयंपाक करायचं म्हटलं तर सगळं लसूण, कोथिंबीर सगळं असं असायला पाहिजे.
आपल्याच किचनमध्ये कसं काय?
मी किती आवरतो, तुम्ही आवरत देत नाही, काय करायचं आता?
किचन मध्ये सगळंच असते.
आवरून बास झाला मला, माहिती आहे का?
लोकाला खरं वाटतं तुम्ही आवडतात मला.
हो.
त्यांनीच करते ती का, आम्ही काय?
किती करावं मी विचार, माहिती का सगळं बरोबर ना? करून करून बास झाले. तुम्ही काय ऐकत नाही, काही नाही सगळेजण.
करून करून बघ.
तर मित्रांनो बघा, मी सोनाली आवरून जातोय आज गुरुपौर्णिमानिमित्त साईबाबा मंदिरला. ते घराजवळच आहे, 2 किलोमीटर अंतरावर. तर चला मग. तर हे बघा मित्रांनो, सोनाली मी आवरून जातोय. चला मग. तर बघा मित्रांनो, चाललोय मी सोनाली. आभाळ बघा कसं जाम भरलेलं आहे. वातावरण कसं भारी दिसायला आहे, पण पाऊस आला तर खूप बेकार पाऊस येईल आज. तर आमचे सोलापूरचे बघा साईबाबा मंदिर खूप फेमस आहे. तर मित्रांनो बघा, मी सोनाली आलो इथं मंदिराजवळ. तर तुम्हाला दाखवतो सगळं. इकडे बघा, ब्रह्मांडाचे आई वडील माता पार्वती आणि महादेव आहेत. हे बघा मंदिर पूर्ण. लोक भरपूर आलेत आज. तर हे बघा सोलापूरचे साईबाबा मंदिर. गर्दी भरपूर आहे सगळ्यांच्या. बघा मस्त म्हणजे सगळं मंदिर खूप छान सजवलं बघा आज गुरुपौर्णिमा निमित्त. आज बहुतेक होम आहे, होम म्हणते आज पूजा विधी करायला. चला तुम्हाला मंदिर दाखवतो पूर्ण. या. इकडून बघा पालखी, इकडं पालखी आहे. चला मग.
तर मित्रांनो बघा, अगदी करेक्ट टायमाला आलो मी. तर आता आरती सुरू होणार आहे लवकरच. तर आरती झाली की दर्शन घेऊ लवकर लवकर. तर बघा, सोनाली बसते, सोनाली. तर इतके मोठे लोक सगळे बसलेत. तर लवकरच आता आरती तयार सुरू होते. तर चला मित्रांनो, बघा आरती सुरू झाली आता. तर अशा प्रकारे बघा मित्रांनो, गुरुपौर्णिमानिमित्त सर्व भरपूर गर्दी आहे. भरपूर. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे झाडं वगैरे भरपूर आहे तिकडं. तर मंदिरला बघा असं भगवे झेंडे लावले सगळीकडे. बघा सगळीकडे कसं हिरवंगार दिसतंय पावसामुळं. तर इकडे बसण्यासाठी कट्टा केले बघा, सोनाली बसले इकडं. असं सगळ्यांनी बसण्यासाठी कट्टा आहे. तर चला बसू थोडा उशीर. असे बघा निसर्गरम्य वातावरण. तर मित्रांनो चला, आता दर्शन झालं व्यवस्थित. जातो तिकडे सोनाली मी घराकडे आता. तर बघा म्हणजे किती मोठं वारा सुटले आता. भरपूर वारा सुटले. मग काय हो, वाऱ्याला पुढे उडायला कसं.